Good morning. सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि बाहेर किती अंधार आहे ते दाखवते. आणि एकदम थंडगार अशी हवा सुटलेली आहे आणि मस्त असं वातावरण आहे. तर आता आज आपण सकाळच्या कामाला सुरुवात करूया. आज आहे रविवार आणि रविवारचं रुटीन आज मी शेअर करणार आहे. सकाळी उठल्याच्या नंतर सर्वात आधी मी हॉल आवरून घेत असते. सोफ्यावरचे पूर्णपणे गाद्या खाली घेऊन पूर्णपणे झटकून घेत असते. त्यावरचा जो कचरा असेल तो पूर्णपणे निघला जाईल आणि त्यावरती जे कव्हर आहे ते पूर्णपणे आता आपण व्यवस्थित ठेवूया. जर सकाळी आपण सोफ्यावरचं पूर्णपणे साफसफाई व्यवस्थित जर करून घेतली तर दिवसभर आपल्याला सोफ्यावर बसायला एकदम फ्रेश वाटतं आणि आपला हॉल बी एकदम क्लीन दिसतो. सोफा आवरून झाल्याच्या नंतर आपण हॉलची झाडलोट करून घेऊया. तर ही जाळी आपण आता झटकून घेऊया. प्रत्येक दिवशी अशा पद्धतीने मी झटकून घेत असते, कारण की त्या जाळीवरती डस्ट बसलेला असतो. आणि व्यवस्थित झाडलोट करून घ्यायची. सोफ्याखालची जी कचरा असेल तो पूर्णपणे ओढून घ्यायचा. लहान मुलं आहेत घरामध्ये, ते कचरा येऊन खूपच करतात, त्यामुळं मग अशा पद्धतीने माझी हॉलमधली झाडलोट असते. तर आपला आता हॉल आवरून झालेला आहे. तर आपल्याला आता किचनची आवरावर करून घ्यायची आहे. तर सकाळी उठल्याच्या नंतर मी हॉल आवरून घेते आणि हॉल आवरला की नंतर फ्रेश होते आणि फ्रेश झाल्याच्या नंतर मी येथे कोमट सकाळी पाणी पित असते. तर जेवढं पाणी सकाळी पिताल तेवढं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. तर मी एक तांबभर एक कोमट पाणी पित असते. तर पाणी पिल्याच्या नंतर आता परत कामाला सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला किचनवरचे जे भांडे आहेत रात्री घासून घेतलेले ते पूर्णपणे आपण आता जिथल्या तिथं लावून घेऊया. म्हणजे किचनवरती आपल्याला जास्त गर्दी होणार नाही आणि काम करण्याचा उत्साह जास्त वाढतो. आणि आपण आता हे पूर्ण भांडे बारीक आहे ते पूर्णपणे आपण जिथल्या तिथं ठेवल्याच्या नंतर आपल्याला सारे भांडे टायमावर सापडतात, नाहीतर कुठेही कोणतेही सामान ठेवलं तर मग आपल्याला ते ऐन वेळेस सापडत नाही. तर किचनवरचं पूर्ण आवरावर करून घेतलेले आहे. बेसिंगच्या साईडचा जो भाग आहे तो पूर्णपणे मी पाण्याने धुवून काढते. तर रात्री मी किचन पूर्णपणे साफ करून घेतलेला आहे, परंतु रात्रीच्या वेळामध्ये कॉक्रोच झुरळं काही फिरतात आणि आपण किचनवरती स्वयंपाक करत असताना कोणतीही वस्तू किचनवरती ठेवतो, तर त्यासाठी मी सकाळी स्वयंपाक करण्याच्या अगोदर पूर्णपणे किचन परत पुसून घेत असते आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात करत असते. तर ओमला उठायच्या अगोदर सर्वात आधी मी आता दूध गरम करून घेते. या दुधावरची जी मलई आहे ती पूर्णपणे काढून घेते आणि एक लिटर दररोज दूध आणत असते. त्या दुधाची दररोज मलई काढून एक महिन्याचं एक किलो तूप तयार होतं. तर येथे मी मसाला दूध करणार आहे. तर हॉर्लिक्स मी घरीच बनवलेलं आहे. तर त्यामध्ये साखर टाकून स्लो फ्लेमवर आता मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे.
काल मी डीमार्टला गेलेले होते, तर डीमार्टवरून काय काय आपण आता शॉपिंग करून आणलेली आहे ते तुम्हाला दाखवते. येथे आपण दोन बेडशीट घेतलेले आहेत थ्री हंड्रेड नाईंटी नाईन रुपीजला. डबल बेडचे हे दोन बेडशीट आहेत, तर कॉटनचे हे बेडशीट आहेत. तर आपण आता उन्हाळा दिवस सुरू झालेला आहे, त्यामुळं म्हटलं की आपण आता कॉटनचे बेडशीट घेऊया. तर तुम्हाला मी आता हे बेडशीट खोलून दाखवते किती मोठाले आहेत ते. तर उन्हाळा दिवस सुरू झालेला आहे, तर मुलींसाठी येथे मी कॉटनचे दोन टॉप घेतलेले आहेत आणि मुलासाठी ही कॉटनचा हा शर्ट घेतलेला आहे आणि एकदम ढिल्ले आणि कॉटनचे कपडे आणि टी शर्ट घेतलेले आहेत डेली यूजसाठी. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कॉटनचेच कपडे घालायला चांगले आहेत आणि गरमीही सुरू झालेली आहे आणि घरी घालण्यासाठी आपण ह्या पॅन्ट बी आणलेल्या आहेत, एकदम पातळ अशा आहेत. आणि त्यानंतर हे बेडशीट तुम्हाला खोलून दाखवते किती मोठाले आहेत ते. डबल बेडचं आहे हे बेडशीट. तर अशाच पद्धतीने आपण दुसरंही घेतलेलं आहे, फक्त कलर चेंज आहे. तर एकदम मोठाले बेडशीट आहे. तर आपण आता हे सारे कपडे आता एकदा पाण्यातून काढून घेऊया आणि त्यानंतर मग मुलांना घालायला देऊया आणि हे बेडशीटही धुवून काढूया, यावरती डस्ट बसलेला असतो. तर सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि कालचे कपडे सुकलेले आहेत ते पूर्णपणे आता मी काढून घेते. तर आज रविवार आहे आणि रविवारचं मुलं सकाळी काय लवकर उठत नाही, त्यामुळं मी हे नवीन घेतलेले कपडे पूर्णपणे आता पाण्यातून काढून घेतलेले आहेत. तर आपण आता हे सारे कपडे वाळू घालूया, म्हणजे सकाळ सकाळ म्हटलं हे कपडे चांगले लवकर सुकतील आणि मुलं हे रविवारचं लवकर उठत नाही. आज टिफिन बॉक्सही बनवायचा नव्हता, त्यामुळं मग अगोदर कपडे धुवून घेतलेले आहेत आणि रविवारच्या दिवशी मुलांना झोपायचं असतं सकाळ सकाळ, त्यामुळं म्हटलं आपण आता दुसरे आपले जे रेग्युलर काम आहे ते आपण आता लवकर करून घेऊया. ओमनी काल डीमार्टमधून काय आणलं खेळायला बेटा तुला?
कॅलम.
स्नेक अँड लॅडर आणलं ना?
हा.
तुला येतं खेळता? तर आज संडे आहे, तर मुलं साडेआठला उठलेले आहेत, अजून आंघोळ्या केल्या नाही काही नाही आणि पहिलं लगेच खेळायला बसले. तर
हे का दिले?
तर ह्या महिन्यामध्ये ओमनी गाडी घेतलेली नाही. आ, म्हटलं की हा गेम खेळायला मला दीदीला किंवा ताईला खेळता येईल माझ्यासोबत, त्यासाठी मग स्नेक अँड लॅडर घेतलेला आहे.
आपण मला चांगलं वाटलं.
तर तुला चांगलं वाटलं होय?
मला चांगलं वाटलं. हा. वन वन वन.
आता कोण जिंकलं?
थांब जरा.
काय?
थांब जरा. बर ठीक आहे.
ए, मी उपर गेले.
ए त्याला सांगत जा गं कसं खेळायचं.
करतो म्हणाले.
ए सिक्स आलं मग मग काय खुश होतो.
हा एकच गेम खेळा, नंतर आंघोळ्या करायच्या, ठीक आहे?
ए काय
अरे कर ना तू.
हो बेटा.
आलं तू नुस
तू कर ना, तू गप्प बस तर.
आता मुलं खेळते तोपर्यंत मी सर्वात आधी आता चहा करून घेते.
ए, तू नुसतं जिंकती.
तर सर्वांसाठी आपण आता सकाळचा चहा मांडलेला आहे. तर आज लेट झालेला आहे चहाला, मुलं उठलेच नव्हते त्यामुळं. तर चला मग आपण आता सर्वजण चहा घेऊया.
तर आपला आता स्पेशल चहा झालेला आहे. चला मग आपण आता चहा घेऊया. हे फेकून देऊ का तुझं?
आलं मग खेळायला नाही का? नाही नाही,
राहायचं नाही वय, नवीन आहे तोपर्यंत किती जपतो ग ते वैष्णवी, हाय की नाही ग?
पहिले चाललेलं आहे.
आणि जुनं झाले नुसतं फेकून देतो. नवीन वस्तू असल्यावर मग इतका जपतो, ठेवून देतो व्यवस्थित. तर उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळं झाडं लवकरच सुकतात. मग मी सकाळ सकाळच पाणी घालत असते झाडाला, नाहीतर त्याचे असे शेंडे लगेच खाली पडतात सुकून. सकाळ सकाळ पाणी घातलं का म्हणजे मग सुकत नाहीत. हे किती मस्त असं झाड आलेलं आहे. शोच्या झाड, शोचं झाड आहे. याची काडी लावली होती साहेबांनी. कुंडीमध्ये मस्त असं झाड आलेलं आहे एक महिन्यामध्येच. तर सगळ्या झाडांना पाणी घालते. तर या कुंडीमध्ये पालक लावलेला आहे. मार्केटमधून जे पालक आणतो आपण, त्या पालकाला जे मुळं असतात ते आपण या कुंडीमध्ये लावलेले आहेत. तर मस्त असे आलेले आहेत आणि आता त्याला बीज पण यायला लागले. आणि उन्हाळ्यामुळे एकदम लवकरच सुकतं, थोडं जरी ऊन पडलं तर. सकाळचे नऊ वाजलेले आहेत, लगेच झाडं सुकायला लागलेले आहेत. आणि तुळशीला इतके मस्त असे मंजुळ आलेले आहेत. तर मला हे मंजुळ आता तोडून ठेवायचे आहेत. म्हणजे हे झाड थोडंसं असं सुकायला लागलं की लगेच मग आपल्याला दुसरं बी मंजुळ टाकता येतील, मग नवीन तुळशीचं झाड तयार होईल. तर मस्त अशी आपली तुळसही आलेली आहे. पाणी कमी पडलं की लगेच सुकून जाते. हे आत्ताशी उठलेत, नऊ वाजले तर, पण सर्वात आधी ओम उठलेला होता, हाय की नाही रे ओम? ओम आंघोळ करायची बेटा, माऊली तू पण लवकर आंघोळ करून घे. नाही आणि मग कधी करायची?
मला पाऊता करायचे.
याच्यासाठी हा याच्यासाठी तुम्हाला संडे नाही पाहिजे, दररोज शाळा पाहिजे तुम्हाला, एक दिवस संडे नाही.
आमचे पेपर संपलेत, आमचे पेपर संपले.
आणि ओमला पण सुट्टी नाही पाहिजे.
आई, मी हे बनवणार.
जा आंघोळील जा, आंघोळ कर अदोगर.
मी हे बनव.
मला उघडाल मी.
उड्या का मारतस ओम?
मग चालत ते
तुझ्या बुटाला लाइटिंग लागते का? अरे वा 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 वा. तर ओमला हे शूज डीमार्टमधून आणलेला आहे आणि त्याचं खूप दिवसापासून चाललं होतं, मम्मी मला लाईटीवाला शूज घ्यायचा आहे. तर फायनली ओमला आता हा शूज आणलेला आहे. पहिले फाटले त्याचे, त्यामुळं मग नवीन आणलाय. छान आहे बाबू, तुला आवडला? अरे वा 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 वा. आता काढून ठेव, आता घरातच घालतो का?
नाही.
नाही ना?
त्याच्यात माती नाही जात ना.
नाही,
त्याच्यात माती नाही जात ना.
कोणी सांगितलं?
बाबा म्हणले नाही माती जात त्याच्यात.
नाही जात बोलले वय. किती खुश झालाय ओम, किती खुश झालाय.
ते त्याच्यात नाही जात.
नाही, आतमध्ये नाही जातोय, साईडनी जिथं लाइटिंग लागते तिथं.
नाही. हा.
बर. तर सकाळ सकाळ मी आता हॉल आणि किचन, बेडरूम हे पूर्णपणे आता क्लीन करून घेते. सर्वात आधी आपण आता हॉल पुसून घेऊया. तर सोफ्याखालीही वाकून आता पुसून घ्यायचं आहे, म्हणजे जो डस्ट झालेला असतो तो पूर्णपणे निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण आता पूर्ण घराची क्लीनिंग करून घेऊया. उद्या ओमचा इंग्लिशचा पेपर आहे, त्याच्यामुळे ओमचा अभ्यास चाललाय.
आले
फिट कुठे आहे? फिट किट कुठे आहे?
ए
किट
आले की आय.
ते किड आहे, किट
<laughs> लक्षात ठेव बेटा.
सिट.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज रविवार आहे, तर म्हटलं रविवारचं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करावं. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. आपले सकाळचे जे रेग्युलर कामं असतात ते साडेदहा वाजताच कंप्लीट झालेले आहेत. आणि आज रविवार असल्यामुळं मुलं काय लवकर उठले नाहीत आणि आंघोळीला तर त्यांना जबरदस्तीच लावावं लागतं. आणि मुलांना आज सुट्टीच नसायला पाहिजे रविवारची, कारण की जे आपले सकाळचे रेग्युलर कामं असतात ते टायमावर होत नाहीत, कारण त्यांना बी सुट्टी असते त्या दिवशी, त्यांना झोपायचं असतं आणि मला माझे कामं लवकर आवरायचे असतात, परंतु त्यांना झोप घ्यायची असते, त्यामुळं मग रविवारचे लवकर कामं बी आवरत नाहीत. तर त्यामुळं मुलांना सुट्टी नाही पाहिजे रविवारची. तर आपल्या घरातले रेग्युलर कामं झालेले आहेत आणि आपली देवपूजाही झालेली आहे. तर आपल्याला आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये आज आपल्याला काळ्या चण्याची भाजी बनवायची आहे, कारण की उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये सर्व भाज्या काय आता भेटत नाहीत. तर आज मी चण्याची भाजी कशी बनवायची ती अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग आता आपण काळ्या चण्याची भाजी कशी बनवायची आणि काय काय तयारी करून घ्यायची ते मी तुम्हाला अगोदर दाखवते. तर आपण काळे चणे रात्रीच भिजू घातलेले होते आणि चांगले भिजलेले आहेत. तर चला मग आपण आता हे शिजायला टाकूया अगोदर. आणि आपण इथे दही पण लावलेलं आहे, एकदम घट्ट दही झालेलं आहे. तर याचा आपल्याला ताक बनवायचा आहे. काळे चणे आपण शिजायला टाकलेले आहेत आणि त्यासोबत आपण भाताचा एक भांडही शिजायला ठेवलेला आहे. तर चण्यासोबत भातही छान लागतो किंवा मैद्याचे जे भटोरे असतात ते बी छान लागतात यासोबत खायला.
कोणी कोणी पुऱ्या बी बनवतं, त्याचसोबतही छान लागतं. तर आपण इथे भातही बनवलेला आहे आणि आपल्याला चपात्याही बनवायच्या आहेत. तर कुकर आपण आता लावलेला आहे. तर दहा मिनिटांमध्ये आपले चणे शिजतील तोपर्यंत मी जे साहित्य आपल्याला लागतील त्याची तयारी करून घेते आणि आपल्याला ताकही बनवायचं आहे. तर त्याचं त्याच्यामध्ये मी काय काय टाकत असते ते बी तुम्हाला दाखवते.
काळ्या चण्याची भाजी बनवण्यासाठी येथे आपण दोन ते तीन चम्मच तेल घेतलेलं आहे. तर लसणाची फोडणी देऊया. लसूण चांगल्या प्रकारे सोनेरी रंग येऊपर्यंत फोडणी देऊन घ्यायची आहे. तर सोनेरी रंग आलेला आहे लसणाला. तर त्यामध्ये आपण आता दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, तेही कांदे आपण आता तेलामध्ये परतून घेऊया. तर आता कांदा चांगला मऊ झालेला आहे. तर त्यामध्ये आपण आता दोन टमाटरची पेस्ट बनवलेली आहे तीही टाकूया आणि तेलामध्ये चांगली परतून घेऊया. एक चम्मच आपण आता अद्रकची पेस्ट घेतलेली आहे, तीही आपण आता तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपण अर्धा चम्मच हळदी पावडर घालूया. दोन चम्मच आपण आता घरगुती गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या भाजीला चांगली तर्री येण्यासाठी आपण अर्धा चम्मच बेडगी पावडर टाकलेली आहे. एक चम्मच आपण यामध्ये गरम मसाला टाकूया आणि चुटकीभर आपण हिंग घेऊया आणि एक चम्मच आपण धना पावडरही टाकूया आणि हे सारे मसाले आपण आता परतून घेऊया. जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आता मसाला पूर्णपणे तेल सुटूपर्यंत परतून घेतलेला आहे आणि आपल्या भाजीला दाटसरपणा येण्यासाठी आपण काळे चणे मिक्सरमध्ये ठोसर असे बारीक करून घेतलेले आहेत. आपण आता त्या मसाल्यामध्ये टाकूया आणि हे परतून घेऊया व्यवस्थित. तर आपले चणे चांगले मऊ शिजलेले आहेत. कुकरमध्ये दोन शिट्ट्या होऊन दिल्या, चांगले मऊ शिजलेत. आता आपण यामध्ये ओतूया. आणि पाण्याचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर भाजीला आपण आता पाच मिनिटासाठी उकळी येऊन देऊया आणि पाच मिनिटाच्या नंतर गॅस बंद करून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालूया. आपण आता जिरे मोहरीची फोडणी आता भाजीमध्ये ओतूया. तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची ही भाजीत टाकू शकतात. मी तिखट आम्ही जास्त खात नाही त्यामुळे हिरवी मिरची घातलेली नाही, फक्त जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. भाजीमध्ये आता खूप सारी कोथिंबीर घालूया. तर आपली आता झणझणीत अशी काळ्या चण्याची भाजी झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया.
तर ही भाजी आपण भातासोबतही खाऊ शकतो किंवा चपाती किंवा छोले भटुरे जर बनवले तर ते अतिउत्तमच असतात तुमच्या आवडीनुसार. तर मग आपण आता चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. तर हे दही आहे ना आपण आता हलवून घेऊया एकदम.
आणि पातेल्यामध्ये ओतूया. आता यामध्ये आपल्याला पाणी किती घ्यायचं आहे, ताक जर तुम्हाला जास्त आंबट पाहिजे असेल तर तुम्ही पाणी कमी टाका आणि कमी आंबट पाहिजे असेल तर पाणी थोडंसं जास्त टाका. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ताक जास्त आंबट होतं, त्यामुळं मग तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी करू शकता तुम्ही या ताकामध्ये. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि रवीने हलवून घेते मग. तर यामध्ये मी जे आपला पुदिना आहे तो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे थोडंसं पाणी टाकून. तर हा पुदिना याच्या ताकामध्ये टाकूया. आपण आता ताकामध्ये अर्धा चम्मच सेंदो मीठ टाकूया, म्हणजे आपल्याला आंबट लागणार नाही. आणि जेवढं पाणी हवं आहे तेवढं मिक्स करते.
ए, माझं ग्रीन नाहीये,
तर आपण आता रवीने हलवून घेऊया.
ग्रीन नाही माझं.
इकडं आपलं आता ताकही तयार झालेलं आहे. यामध्ये पुदिना आणि काळं मीठ टाकलेलं आहे. तर आपण आता यामध्ये जिऱ्याची फोडणी टाकूया. तर आपण आता कोथिंबीर, जिरे आणि मोहरीची फोडणी ताकाला देऊया. आपला मसाला ताक तयार झालेला आहे. काय बोलला?
तू हलवायचं बोलता येत नाही सिली.
हर वेळेस बोलता येत नाही ना, काय बोलतात याला? स्नॅक लॅडर है.
लॅडर नाही,
स्नॅक लॅडर नाही, snake and ladder.
अच्छा, से स्नॅक अँड लॅडर है ना, आलं का बरोबर? धर Ladder
Snake and ladder.
ए ते पण आहे,
हे पण आहे. आणि माझ्या ओमचं बघा, हे हे पण आहे ते पण आहे.
दोन्ही पण आहे, ते पण आहे.
तर आपली आता काळ्या चण्याची भाजी झालेली आहे आणि मुलांच्या गमती जमती चालू आहेत. आणि इकडं आपलं मसाला ताक ही झालेला आहे.
अरे दाखव ना,
तर चला मग आपण आता सर्वजण जेवण करूया. हा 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 ओमचं हे खिलवण्याचं आहे.
इकडं दाखव.
आणि काय आहे याला काय बोलतात रे बेटा?
मला काय माहिती.
<laughs> डाई. आता फक्त आपण आता चपात्या बनवून घेऊया आणि मग आपला पूर्ण स्वयंपाकही तयार होईल आणि मग सर्वजण जेवण करूया. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.